सावेडी उपनगर संदेश नगर या ठिकाणी साई मंदिरामध्ये साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाआरती आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते. यावेळी सुद्धा महाआरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रणरागिणी महिला ग्रुपच्या अध्यक्षा सौ रेणुका वराडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी येणाऱ्या नववर्षाची दिनदर्शिका तयार केली असून या दिनदर्शिकेचे प्रकाशन शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सायंकाळी महाआरती समयी प्रभागातील महिलांच्या हस्ते या दिनदर्शिकाचे प्रकाशनही करण्यात आले. तसेच तपोवन रोड येथील इंडो आयरिश हॉस्पिटलच्या वतीने प्रभागातील महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये देखील प्रभागातील अनेक नागरिकांनी आरोग्याची तपासणी करून घेतली. यावेळी माजी नगरसेवक सुनील त्र्यंबक, रणरागिणी महिला ग्रुप अध्यक्षा सौ रेणुका वराडे, समाजसेविका जया पालवे, योगेश पिंपळे, आकाश त्र्यंबके, निखिल त्र्यंबके आणि संघर्ष प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी साई संघर्ष साई संघर्ष प्रतिष्ठान आणि सुनील भाऊ त्र्यंबके त्यांनी आज या ठिकाणी मला अन्नदानाचा आणि महाआरतीचा मान दिला, त्याबद्दल रणरागिणी ग्रुपतर्फे त्यांचे पूर्ण टीमचे आणि सहकारी मित्रांचे मनापासून धन्यवाद. खरंच खूप छान प्रकारे उपक्रम ते महिन्यातले शेवटच्या गुरुवारी राबवतात आणि आज खास करून मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्यांनी त्यांच्या कॅलेंडरचं प्रदर प्रदर्शित प्रकाशित आज या ठिकाणी महिलांच्या हस्ते केलं. ही खूप खूप म्हणजे महिलांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि असेच उपक्रम ते यापुढेही राबवत राहोत अशी साईचरणी त्यांना प्रार्थना करते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सुनील भाऊंना मी मनापासून शुभेच्छा देते.
साई मंदिरामध्ये दर महिन्याला शेवटच्या गुरुवारी अन्नदानाचा हा कार्यक्रम होत असतो. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, सर्वांना माहित आहे. या जीवनामध्ये माणसाने अन्नदान करावंच. जो अन्नदान करतो ते जीवनात संकटात मोठ्याने पडतो आणि जे संकट असतं ते संकटाच्या बाहेर पडतो. तसंच आमच्या ताईंनी आज महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्यांनी मला सांगितलं की काही गोष्टी येतात की अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ह्या महिन्यात मला अन्नदान करायचंच आहे, साई मंदिरातच करायचं आहे. ताईंनी न विचार करता आपल्या सर्वांसाठी या साई मंदिरामध्ये अन्नदान केलं. अन्नदान हे श्रेष्ठ दान असतं. जीवनामध्ये माणसाने काही नाही केलं तरी जीवनात अन्नदान करावं, हे श्रेष्ठ दान असतं. आपण माणसं काय म्हणतो, पुण्य घडावं, पुण्य करावं. अन्नदान जो करेल तो पुण्यदान असतो. ही साईचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना मी साईच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना शुभेच्छा. आजच्या ह्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण दरवर्षी दर महिन्याला उपस्थित होता. मी मनापासून इच्छा करतो आणि तुम्हाला एक आशीर्वाद म्हणून बाबांचा आजच्या आरतीला सर्वजण उभा राहिलात आणि जे आरतीचे मानकरी आहेत तुम्ही आरतीसाठी मंदिरात यावे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।